घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा. घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा.
शिवरायांचा छावा होता,
शिवरायांचा छावा,
शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा.
शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा.
देशासाठी शिर दिले पण नाही झुकला ताठकणा.
देशासाठी शीर दिले पण नाही झुकला ताठकणा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा. घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा.
छावा भाग अकरावा.
रामराजांचा जन्म झाला आणि शिवाजीराजे काही हेतुमनी धरून संभाजीराजांना अष्टौ प्रहर स्वतः संगती ठेवू लागले, राज्यकारभार शिकवू लागले. फडावरच्या मंडळींचाही संभाजीराजांशी निकटीचा संबंध येऊ लागला. ही मंडळी राजांइतकाच संभाजीराजांनाही मान देत होती. दरम्यान रायगडचे बांधकाम पूर्ण झाले आणि राजांनी आपली राजधानी रायगडावर हलवली. एक दिवस राजांनी खास सदर बोलावली आणि संभाजीराजांना शिक्के कट्यार बहाल केली. संभाजीराजे स्वतंत्रपणे कामकाज पाहू लागले.
मुजरा महाराज.
महाराज.
बाळाजी, सदरेवर ही कोण मंडळी जमलीत?
जी, हे वाडीचे शिकार खेळे आहेत. त्यांच्या विरुद्ध गावखोतांची तक्रीर आहे.
धाकलं धनी, अहो सरकार गडाव नाही तर आपणच काय ती तड लावावी आमची.
कसली तड?
ते
काय झालं?
हे बघा, न कचरता बोला.
धनी यांनी आगळ केली तड लावायची, ती आमची, यांची नाही.
कसली आगळ?
वाडीच्या वाघोऱ्याच्या रानात ह्यांनी शिकार केली, मांदळ जनावरं पाडली, पण सरकारनं ठरवून दिलेली तक्षीम आम्हाला नाही पावती केली.
अण्णाजी, या शिकारबाबीचा काय कानून आहे?
नाही, खोत म्हणतात ते सही आहे. शिकार खेळे दोषी आहेत. सरकारी फडातून खोतास तसे अधिकार देण्यात आले आहेत. जेवढी जनावरं पाडली त्या हर जनावरामागं चार शिवराई दंड शिकार खेळ्यांनी भरायला हवा.
खोत, तुम्ही कधी शिकारखेळी खेळता का?
जी खेळतो की.
मग त्यातली तक्षीम वाड्यावर भरता?
नाही धनी.
वाघासारखं जनावर अंगावर आलं आणि शिकारी जाया झालं तर त्याची तबियत पुसता का त्यास तक्षीम मागता?
वाघाला हा जाबता लागू नाही युवराज.
तेच म्हणतोय अण्णाजी पंत, जोखमीचं जनावर अंगावर आलं तर हे खोत काही करणार नाहीत, पण खायचं जनावर पाडलं तर वाटा मागण्यास चुकणार नाहीत. आम्ही या शिकार खेळ्यांना दंड माफ केलाय.
पण युवराज कानूनप्रमाणे.
अण्णाजी, आम्ही दंड माफ केलेला आहे आणि ही आज्ञा आहे.
जी.
खोत, जातीचा शिकारी वाटा म्हणून आलेली शिकार कधी खात नाही, लक्षात ठेवा. आणि गुंजोटे शिकार खेळे, तुम्ही लक्षात ठेवा की जातीचा शिकारी वाटा दिल्याशिवाय रानातून पळून जात नाही. खोत, आम्ही जातीनिशी तुमच्या रानात उतरू रानडुकरांची शिकार करण्यासाठी. तुम्ही पुरं जनावर वाडीत न्या आणि गावकऱ्यांना खाऊ घाला.
जी महाराज.
जगदंब जगदंब. आबासाहेब, या घंटेच्या टोलांनी आम्हास राहवत नाही. मासाहेबांची याद येते. आम्ही पाचाडात उतरावं म्हणतो.
कधी कधी आम्हाला तुमचा हेवा वाटतो. मनी उठणारे तुम्ही साफ बोलून जाता, आम्हाला ते बोलता येत नाही. जरूर उतरा पाचाडात. चार दिवस वाड्यातच मासाहेबांची सेवा करा, पुन्हा गडावर या. तुम्हाला मोहिमेचे कामकाज समजवायचे आहे. शिकार खेळ्यांचे कथले निवाडी लावणं सोपं आहे, पण याहून कठीण बाबी मार्गी लावणं मुश्किल आहे.
आमचं काही चुकलं का कत्त्याच्या निवाड्यात महाराज?
नाही, कथल्यात नाही चुकलं. सदरी रिवाजात मात्र गफलत झाली तुमची. कथलेकऱ्यांसमोर अण्णाजींना आज्ञा करायला नको होती तुम्ही.
आमचं चुकलं. आम्ही लगेच अण्णाजींची माफी मागू.
नाही नाही, ती दुसरी गफलत होईल. तुम्ही युवराज आहात, ध्यानात ठेवा. राजांना चूक करता येत नाही आणि केल्या चुकीची सफाईही देता येत नाही. चला.
महाराज साहेब, आम्ही मासाहेबांकडे मोहिमेवर जाताना जाऊ.
हम्म
आपण आम्हाला मोहिमेचा मसला सांगावा.
शाब्बास युवराज. आमच्या मनी आहे की तुम्ही काही सैन्य घेऊन स्वतंत्रपणे जवाहरच्या विक्रमशहावर हल्ला करावा. पावसाळ्यात मराठी घोडी पागेबाहेर पडत नाहीत हे जाणून गनीम बेसावध असेल, त्यामुळे हीच संधी आहे.
जी महाराज साहेब.
आलं आलं आलं, अरे मराठी आलं, चला चला.
शिवाजी शिवाजीचा फर्जंद संभाजी दाब जोर सैन्य घेऊन येतोय, पळा.
युवराज, आपली फते झाली. विक्रमशहा राजा गुलशनाबादला मोगलांच्या आश्रयाला पळून गेला. त्याचं सैन्य पकडलंय. युवराजांनी दस्त केलेल्या कैद्यांचा करिणा द्यावा.
पंत, यातील जे आपल्या फौजेकडे चाकरी करण्यास कबूल असतील त्यास रुजू करून घ्या, आणि जे नसतील त्यांच्या काढण्या उतरून त्यास सन्मानाने परते धाडा.
जी जी युवराज. अजून एक मसला करायचा आहे.
कोणता?
आम्हास वाटते आपण रामनगरवर चाल धरली तर सुरतेची मोगली ठाणी कुमक करणार.
त्यासाठीच सुरत धाकात राहील असं काहीतरी केलं पाहिजे.
त्यासाठी रामनगरवर जाण्याआधी आपलं घोडदळ सुरतेभोवती फिरवून आणावं असं वाटतं.
नको, पाऊस पाणी असताना फौजेत दुफळी नको. हा, चार लक्ष रुपये खंडणी भरा, नाहीतर शिवाजी राजे सैन्यासह सुरतेवर चालून येतील असा खलिता पाठवा पंत. म्हणजे मोगली सैन्य सुरतेच्या रक्षणासाठी अडकून पडेल आणि आपणास रामनगर मिळेल.
युवराज, तुमचं हे राजकारण थोरल्या महाराजांना आवडेल.
मुजरा महाराज.
काय खबर?
गुलशनाबादच्या जाधवरावांना विक्रमशाला आसरा दिलता. आम्ही ते ठाणं मारून जाधवरावांना काढणे घालून जेरबंद करून आणले. पेश करण्याची आज्ञा व्हावी सरकार.
पेश करा.
जी
रूपाजी भोसले जाधवराव सिंदखेडकर आहेत आपल्या मासाहेबांच्या.
आम्हास ठाऊकी आहे पंत, ते आमचे मामे काका असतात.
तरी आपण त्यांस काढण्या घालून आलेच ते.
रूपाजी काकासाहेबांच्या काढण्या उतरवा.
जी महाराज.
रूपाजी, पंत त्यांना समज द्या, आम्ही युवराज आहोत. त्यांनी रिवाजी मुजरा दिलेला नाही, तो देता यावा म्हणून काढण्या उतरवल्या आहेत त्यांच्या.
जी. जाधवराव, तुम्ही कैदी आहात. युवराजांना रिवाजी मुजरा द्या.
कैद झाला म्हणून वाघ गवत खात नाही. पोर फर्जंदाना मुजरा द्यायचा जाधवांचा वसा नाहीये.
कोण वाघ? वाघ गवत खात नाही मान्य, पण तो वसा पाळीव मांजरांनी बोलू नये. दर्शनाबरोबर आम्ही पाय धरावे असा तुमचा वकूब, पण तुम्हास मामा काका म्हणायची शरम वाटते आम्हास.
आऊसाहेबांचे भातसे म्हणून मुजरा रुजू घातला पाहिजे. आम्हास नव्हे, त्यांना. आम्हाला बघून त्यांची याद आली नाही तुम्हाला? गुमान मुजरा रुजू घाला त्या बैठकीला. ती आऊसाहेबांची आहे. नाहीतर
नाहीतर काय?
जाधवांचा वसा बोलणारी तुमची जीभ हासडून या क्षणी तुमच्या हातात देण्याची आज्ञा देऊ आम्ही. पंत,
जाधवराव, मुजरा घाला बैठकीला आणि युवराजांना.
आत्याबाईंचे पाय धरण्याची आमची लायकी नाही. खरं तरी युवराज तुमचे सुद्धा
आमचे मामा काका आहात तुम्ही, आमचे पाय धरू नका. पण या गादीच्या सेवेस रुजू व्हा. आम्हास तुम्ही हवे आहात.
आम्हास कबूल आहे युवराज.
पंत, मामा काकांना श्रींच्या सेवेस रुजू करून घ्या.
जी.
त्यांना मानाची वस्त्रे बहाल करा.
जी युवराज.
संभाजीराजांची पहिलीच मोहीम फत्ते झाली. राजांची खात्री पटू लागली. ते युवराजांवर जबाबदाऱ्या टाकू लागले. युवराजांच्या फरमानाने कारभार होऊ लागला. इकडे रामराजेही वाढत होते. सोयराबाईंना मात्र संभाजीराजांचं वाढतं महत्व झेपत नव्हतं.
निळोपंत, आमचे दागिने का नाही आले?
यादीस युवराजांच्या शिक्केमोर्तबाचे फरमान हवे. जामदार खान्याची मोहर त्याखेरीज तोडता येत नाही.
कुणाच वर्दी धाडता मुजुमदार? स्वारी खेरीज आम्ही कोणाचे शिक्के फरमान जुमानत नाही, समजलं?
पण महाराज साहेबांनीच हा हुकूम काढलाय की युवराजांच्या आज्ञेशिवाय डागकोटीच्या मोहरेस कोणालाही हात लावता येणार नाही.
मासाहेब,
युवराज, आपण कसं येणं केलं?
सणाचे डाग आपल्या सेवेस रुजू करण्यास आम्ही स्वतः जातीनं आलो आहोत. आऊसाहेब, त्यांचा स्वीकार व्हावा.
सुनबाईंना लागले तर असेच आणून द्याल?
नाही,
मतलब?
त्या कुणबी आहेत ना, कुणब्यांना डागांची सवय नसते.
युवराज.
येतो आम्ही.
जगदंब शंभूराजे,
जी मासाहेब,
आपण आमच्या पायास रोज असे मालिश करता, आम्हास बरे नाही वाटत.
आपणास आराम पडतो ना, तसा आमच्या मनासही आराम पडतो, म्हणून आम्ही येतो.
<laughs> बरेच दिवस झाले तुम्हास काही एक बोलावं म्हणतो, ऐकता?
जी.
थोरल्या बाईंचा आणि तुमचा मामूली निमित्ताने गैरमेळ पडतो असं आमच्या कानी येत आहे.
आपल्या पायांचे आणबेल मासाहेब, आम्ही त्यांना खूप मानतो, पुष्कळ अदब ठेवतो.
<laughs> आदब हा जनान्याचा रिवाज, पुरुषांनी सोशिक असलं पाहिजे. त्यांनी अदब सोडली तरी तुम्ही सोसणं सोडू नका.
तुमच्या आऊ गेल्यापासून हे तुमच्या पाठीशी लागलंय. वाढत्या उमरीनं ते वाढणारच आहे. शक्य होतं तोवर आमचा हात तुमच्या पाठीशी राहिला. आता आम्ही थकलो.
हो साहेब.
<laughs> हाताची पाची बोटं सारखी नसतात म्हणून काही त्यातले एखादे दूर करता येत नाही. लहान थोर सारेच आपले आहेत. हेच आम्ही हयातभर आमच्या राजांना सांगत आलो. आज तेच तुम्हा सांगतो आहोत.
जी मासाहेब, महाराज साहेब माचीवर आले आहेत आपल्या दर्शनासाठी.
हम्म. <laughs> औक्षवंत व्हा. हा पाचाडातनं आम्ही दिलेला आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोचतो.
जी.
राजे, आम्हास खबर मिळाली की प्रतापरावांनी.
होय मासाहेब, प्रतापरावांनी बहलोल खान हाती आला असतानाही सोडला, म्हणून राजांनी त्यास खलिता पाठवला. पठाणाशी सला काय निमित्त केला, गनिमास मारून गर्देस मिळवावा, नातर आम्हास तोंड दाखवू नये. पत्र पावताच प्रतापराव संतापले. इरेस पेटून फक्त सात बाक्यांसंगती दहा हजार फौजेच्या वणव्यात घुसले.
जगदंब, कठीण आहे. आता नवे सरलष्कर कोण?
राजांनी हंसाजी मोहित्यांना सरलष्कर केले. त्यांना हंबीरराव ही खिताबत दिली.
हम्म, योग्य निवड. हंसाजी मोहिते थोरल्या सुनबाईंचे बंधू आहेत, पण त्यांच्यापेक्षा वेगळे आहेत. नेहमीच दौलतीस योग्य तो निर्णय घेतील.
जी मासाहेब.
बंकापूर लुटून कारवार तसनस करून आनंदराव मकाजी यांना पन्हाळ्यावर नेमून राजे पुरत्या दोन महिन्यांनी रायगडावर आले. त्यावेळी एक चांगली आणि एक वाईट खबरही त्यांच्या पाठी गड चढून आली. दौलतीचे कदीम चाकर निळो सोंदे वारले ही वाईट खबर आणि काशीचे गागा भट्ट राजांच्या भेटीला येत आहेत ही चांगली खबर.
राजे प्रणाम. वेदो नारायण श्री आले.
प्रणाम आचार्य.
जयोस्तु जयोस्तु.
प्रणाम आचार्य.
जयोस्तु युवराज, जयोस्तु.
श्रींच्या राज्यात आपलं स्वागत असो. चलिए चलिए, ये है हमारी माताजी.
माजी प्रणाम, आपके पांव छू लूं.
अरे, हे, हे कोण करणं?
आपण थोर श्रेष्ठ आचार्य,
माँ जी, गंगा से बढ़कर श्रेष्ठ है आपके चरण। हम आचार्य हैं पढ़त धर्म ग्रंथों के, आप साक्षात धर्म माता है।
आपण श्रेष्ठ आहात.
हमारी पूजा स्वीकार करें आचार्य.
पुरुषोत्तम शिवाजी राजे, हम काशी क्षेत्र से यहां दक्षिण देश आए, मन में एक धर्म संकल्प लेकर। आपका ये किला हमने देखा, परम संतोष है। यहां सब है, परंतु एक नहीं, सिंहासन नरेश। राजदंड के बिना धर्म दंड व्यर्थ है। समस्त आर्यवर्त में आज हिंदुओं का एक भी राजपीठ नहीं है। सिंहासन नहीं जिसे देखकर हिंदू मस्तक गर्व करें, जीवन संग्राम लड़ाने की मनीषा करें। वही कारण हिंदू स्वयं को निराश्रित, पराजित मानते हैं। समस्त आर्यावर्त का ये भार स्कंधों पर तौलने के लिए सिर्फ आप ही योग्य हैं। उत्तर में हमारे पवित्र देवालय नष्ट हो रहे हैं। दुर्बल हिंदू प्रजाजन बलात् धर्मांतरित किए जा रहे हैं। यही प्रयोजन है कि समस्त उत्तरवासियों के प्रतिनिधि रूप में भिक्षा पात्र लिए हम आपके किले के महाद्वार पर खड़े हैं। धर्म रक्षक, हमें सिंहासन प्रदान करो। नरश्रेष्ठ धर्म दंड को राजदंड प्रदान करो। राजा बनो, छत्रपति बनो, छत्र प्रदान करो।
आचार्य, आप ऐसी बातें करके हमें लज्जित ना करें. आप हमें आज्ञा करें.
राजे, आचार्य बोलतात ते रास्त आहे. तुम्हास राज्याभिषेक करून घ्यावयास हवा. आपण कराल राजाभिषेक आचार्य?
ये तो मेरा सौभाग्य होगा माजी, मेरा सौभाग्य होगा.
जय जयकार असो, जय जयकार असो. उदो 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 उदो. मुजरा राणीसाहेब.
या सुरनीस, आम्ही आपणास मुद्दाम बोलवले. अभिषेक विधीचा तपशील सिद्ध झालाय असं आम्ही ऐकतो.
जी, सर्व तपशील सिद्ध झालेत.
मग त्या तपशिलात आमच्या बाळराजांसाठी कोणते विधी आहेत?
जी, आचार्यांनी सिद्ध केलेल्या अभिषेक प्रयोगात बाळराजांचा स्वतंत्र उल्लेख नाही.
मतलब हे स्वारींचे कुणीच नाहीत, मग यांना मुजरे तरी कशाला?
गैरसमज होतोय राणीसाहेब, यात आमची काहीच कुसूर नाही. खुद्द स्वामींनीच आचार्यांना अभिषेक विधीचे सर्व अधिकार प्रदान केले आहेत.
तेच म्हणतो आम्ही. आचार्यांना गडाची ओळख दोन दिवसांची. त्यांच्या कामात काही वाण राहिली तर ती बोलणार कोण? तुम्ही ती सुधारून घ्यायला नको.
जी, आम्ही हे बोलू, पण आचार्य ते मान्य करतीलच असा विश्वास कसा द्यावा?
तुम्ही बोला तर खरं.
जी.
या आता.
जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार करतो स्वामी, आशीर्वाद द्यावा.
रामरूप व्हा. बहुता जन्मांचा शेवट, नरदेह सापडे अवचट.
युवराज, स्वामींचे पाय धरा.
नमस्कार करतो.
रघुकृपा रघुदास व्हा.
स्वामींनी पुढे येण्याची तसदी घेतली.
अवघा मुलूख पाठीशी घेऊन जाणाऱ्यांना पुढं होऊनच पावतं घ्यायला पाहिजे राजे.
स्वामींना रायगडी पाचारण करण्यासाठी आम्ही आलो आहोत.
तुमच्या राज्याभिषेकाची सुवार्ता कानी आली आहे राजे. सियोबा राजे, आम्ही केव्हाचेच तुमच्यावर छत्र धरले आहे आमच्या तपसामर्थ्याचे. डोंगरदरीत राहणारे आम्ही गोसावी, आम्हाला लौकिकाचे बंधन नाही. आम्हाला लौकिकात गुंतवू नका राजे. मनी किंतु न धरता सविध राज्याभिषेक करून घ्या. झाले नाही एवढे थोर कार्य तुम्हास करणे आहे राजे. जयास वाटे जीवाचे भय, त्याने क्षात्र धर्म करू नये. काहीतरी करून उपाय पोट भरावे. नजर करार राखणे, कार्य पाहून कत्तल करणे, तेथे रणशुराची अंतःकरणे चकित होती. महाराष्ट्र देश थोडका उरला, राजकारणे लोक शोधला, अवकाश नाही जेवायाला उदंड कामे. लोक पारखून सोडावे, राजकारणे अभिमान झाडावे, पुन्हा मिळवून घ्यावे दुरील दुरे. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवा की बडवावा धर्मसंस्थापनेसाठी. जय जय रघुवीर समर्थ.
प्रणाम स्वामी.
आमचा आशीर्वाद तर आहेच आपल्याला. हा कोदंड घ्या.
हम्म.
तुमच्या अभिषेकाला आमची ही गोसावी भेट. युवराज बोला, तुम्ही काय बोलू इच्छिता?
स्वामी. नाही, आम्ही म्हणणार होतो की
सांगा सांगा.
स्वामींनी जसं महाराज साहेबांचं रूप श्लोकात उभं केलं तसंच आमच्या मासाहेबांचंही केलं तर आमचे कान धन्य होतील.
युवराज, तुम्ही आणि राजे भाग्यवान आहात. आम्ही त्यांचं रूप शब्दात उभं करू शकणार नाही. आम्ही शब्दांचा दासबोध घडवला, त्यांनी समस्तास हा जिता जागता शिवबोध घडवला आहे. राजे, आई साहेबांना आमचा दंडवत सांगा.
होय स्वामी.
या.
रामरूप व्हा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
छावा मूळ कादंबरीकार शिवाजी सावंत, नभोनाट्य रूपांतर प्रसाद मिरासदार, दिग्दर्शन सुहास कुलकर्णी, संगीत दिग्दर्शन सलील कुलकर्णी, ध्वनिमुद्रक मकरंद सरदेसाई, निर्मिती संयोजन शेखर काळे, निवेदन रवींद्र मंत्री, सुनेत्रा मंत्री, निर्मिती रोहन आर. सहभागी कलाकार अनंत कान्होर, ज्योती सुभाष, स्मिता ओक, अन्वय बेंद्रे, गौतम बापट, आशुतोष कुलकर्णी, सागर बेंद्रे, रवी बापट, श्रीराम पेंडसे, सुहास कुलकर्णी, निमिष तोते, सिद्धेश्वर झाडबुके, अशोक लेले, स्वाती रांजेकर, सुधीर मुंगी. छावा ही आकाशवाणी पुणे केंद्राची निर्मिती होती.
शिवरायांचा छावा होता, शिवरायांचा छावा, शिवरायांचा छावा होता, शूरवीर मनी कवी बाणा होता, शूरवीर मनी कवी बाणा. देशासाठी शिर दिले पण नाही झुकला ताठकणा, शिर दिले पण नाही झुकला ताठकणा.
देशासाठी शीर दिले पण नाही तेजस शूरवीर संभाजी राजा, तेजस शूरवीर तेजस शूरवीर संभाजी राजा, तेजस शूरवीर संभाजी राजा, तेजस तसा ज्वल तेजस शूरवीर संभाजी राजा, तेजस तसा ज्वल तेजस शूरवीर संभाजी राजा, तेजस तसा ज्वल तेजस शूरवीर संभाजी राजा, तेजस शूरवीर संभाजी राजा.
छावा भाग दहावा.
आग्र्याहून.